पुणे महानगरपालिकेची निवडणूक अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि अजित पवारांनी पुणे शहरातील सर्व प्रभागांमध्ये रॅली काढून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. याच पार्श्वभूमीवर प्रभाग एक्केचाळीस मधील उमेदवार निवृत्ती अण्णा बांदल, फारुख इनामदार, श्वेता घुले, अश्विनी सूर्यवंशी यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आमदार चेतन तुपे यांच्यासह सर्व उमेदवारांना सहभागी करून प्रभागामध्ये रॅली काढली आहे. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी मतदारांनी हातवारे करून तसेच फोटो काढून स्वागत केलंय. अजितदादा पवार यांचं स्वागत प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील सर्व उमेदवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने क्रेनच्या सहाय्यानं अजित पवारांना हार घालून फटाक्यांच्या आतिषबाजीने हा उत्साह साजरा करण्यात आलाय.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.